महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा अवमान केला. ते एका आंदोलनाचं नेतृत्व करत शिष्टमंडळ घेऊन महानगरपालिकेत गेले असता त्यांनी भेट नाकारली आणि ते स्वतः आले नाही आणि त्यांनी इतरही कुठल्या अधिकाऱ्यांनीची त्या ठिकाणी निवेदन घ्यावं अशी व्यवस्था केली नाही. एकंदरीत उपसभापती जे आहेत त्यांना प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलप्रमाणे स्वतः आयुक्तांनी निवेदन घेणं हे बंधनकारक आहे कायद्याने, परंतु आयुक्तांनी मात्र ते फक्त अनुसूचित जाती जमातीचे या प्रवर्गामधून येतात आणि अनुसूचित जाती जमातीचा व्यक्ती हा एवढ्या मोठ्या पदावर आहे, हे एका वेगळ्या मानसिकतेतून त्यांनी त्यांचे निवेदन घेतलं नाही. असा ह्या सर्व आमच्या आंबेडकरी जनतेकडे बघा, सगळी आज जनता जमलेली आहे, तर ह्या सगळ्या जनतेचा आरोप आहे आणि त्यामुळे आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की हे जातीय दोषातून झालेला प्रकार आहे आणि यामुळं त्या आयुक्तावरती कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आजचा जो मोर्चा आहे तो कुठल्या एका पक्षाचा नाही आहे, कुठल्या एका गटाचा नाही आहे, कुठल्या एका संघटनेचा नाही आहे, तर हा मोर्चा पिंपरी चिंचवड शहरातील संविधानवादी कार्यकर्ते, आंबेडकरवादी कार्यकर्ते या कार्यकर्त्यांचा हा मोर्चा आहे आणि आम्ही आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी येऊन या घटनेचा निषेध करत आहोत.